हनुमान व्यायामशाळा वरणगाव या माध्यमातून दरवर्षाप्रमाणे आम दंगल भरवत असतात. सर्व जिल्ह्यातून येथे नामांकित पैलवान येत असतात आणि कुस्त्या खेळत असतात. आज हनुमान शाळेचे अध्यक्ष आदरणीय सुनीलजी काळे सर, उपाध्यक्ष नामदेव पैलवान, एकनाथ पैलवान, सुप्रू पैलवान हे सर्व पैलवान लोक आज व्यायामशाळा चालवतात आणि त्यांनी वरण या व्यायामशाळेच्या माध्यमातून त्यांनी सर्व वरणगावमध्ये जिल्ह्यामध्ये हनुमान शाळेचं नाव नामांकित केलेलं आहे. आज कुस्त्यांची दंगल भरत असताना, खेळत असताना सर्व पैलवानांनी कोणत्याही प्रकारची दंगल न करताना शांततेने कुस्त्या खेळावा आणि स्पर्धेमध्ये हारजीत चालू असते तरी त्यांनी ती जिंकण्याची आणि हरण्याची तयारी ठेवून आज त्यांनी कुस्त्याची आम दंगलमध्ये कोणतेही गालबोट न लावताना आम दंगल यशस्वी करावी अशी मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
व्यायाम शाळेच्या वतीनं जी कुस्त्याची आमदंगल इथे भरवण्यात आली होती, सर्वप्रथम पुलवामा येथे झालेल्या हल्ल्यामध्ये जे भारतीय त्या हल्ल्यामध्ये मृत झाले अशांना मी व्यायामशाळेच्या वतीनं मनपूर्वक त्यांना श्रद्धांजली इथे अर्पण त्यांना करतो. त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो एवढी प्रभूचरणी प्रार्थना करतो. आणि या हल्ला ज्यांनी केला अशा आतंकवाद्यांना तिथे कठोरात कठोर शिक्षा हे देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी आणि गृहमंत्री अमित शाह हे करतीलच अशी आम्हाला आशा आहे. परंतु आज आमच्या वरणगाव हनुमान
दंगल रहा यहाँ पे, आयोजन भी बहुत अच्छा करे काका ने और लोगों का प्यार बहुत मिला यहाँ पे। कुश्ती अच्छी हुई यहाँ पे, बहुत सुकून से हुआ, कोई यहाँ पे कुछ हंगामा नहीं हुआ, बहुत शांति से दंगल हुआ. ऐसा दंगल वरणगांव में पहली बार देखने को मिला. बहुत अच्छा दंगल,
बहुत अच्छा, बहुत अच्छा. तो थापा पैलवान येतो, तो नेपाळी, तो माकडासारखा उड्या मारतो. तर मित्रांनो, ह्या मीडियाच्या माध्यमातून मला सर्व पैलवानांना, प्रेक्षकांना एक मेसेज द्यायचा आहे की माकडासारख्या उड्या मारणं म्हणजे कुस्ती नाही. कुस्ती म्हणजे हुनर दाखवणं, चपळाई दाखवणं, शरीर कमवणं आणि लोकांच्या टाळ्या घेणं हे म्हणजे कुस्ती असते. आणि या कुस्तीचं उदाहरण म्हणजे आता सैफ अली पंजाबी या मल्लाने ही शेवटची कुस्ती मारली आणि सर्वांचं प्रदर्शन केलं आणि सर्वांची मनं जिंकली असं मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि तो तो थापा आहे, त्या कुठल्याही मल्लाने आणि कुठल्याही प्रेक्षकाने त्याचे व्हिडिओ शेअर करू नका, कारण की ती कुस्ती नाही, ते मनोरंजनाचा माकडाचा भाग आहे, माकडासारख्या उड्या मारण्याचा भाग आहे. म्हणून थापाची कुस्ती कुस्ती न करता खरी कुस्ती या अशा मल्ल जे बलदंड शरीर घेऊन या ठिकाणी लाल मातीमध्ये त्यांचा घाम गळून आपल्याला सर्वांना हुनर दाखवतात, या ठिकाणी कुस्ती दाखवतात, ती खरी कुस्ती आहे आणि ती खरी मानवंदना आपल्या भारताच्या कुस्ती करताय. धन्यवाद.